आपल्या इंदापूरमध्ये नव्याने सुरू झालेल्या Dynamic sport and nutrition या दुकानाच्या ओपनिंगला गेलतो. खरं म्हणजे हे दुकान आपलंच आहे, दोन्ही माझं भाचच आहेत, सागर मारकड आणि प्रतीक कदम. कार्यक्रमाला मधुमामा भरणे, प्रदीपदादा गारटकर आणि विशेष म्हणजे सुहास खामकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मग येताय नव डायनामिक स्पोर्टला खरेदीला आणि तिथनं डायरेक्ट वांग वांग करत निमगाव मध्ये एकदंत गणेश मित्र मंडळात आरतीला. आणि विशेष म्हणजे हे गणपती मंडळ फक्त महिला चालवतात. डेकोरेशन पासून ते गणपती विसर्जन पर्यंत सगळं महिला बघतात. मला असं वाटतंय की पहिलंच मंडळ असं आपल्या अख्ख्या भारतात ते महिला चालवतात. आणि माझ्या भगिनींनी मला आरतीचा मान दिला, त्याच्याबद्दल एकदंत गणेश मित्र मंडळाचं मनापासून आभार. आता इथून पुढचा सगळा कार्यक्रम फोटोशूटचा आहे. सगळे आपले फॅन आहेत, बारके मोठे छोटे, महिला मंडळ, पुरुष मंडळी, सगळे आपले फॅन आहेत. 90% आपला व्हिडिओ बघतात. मग त्यांच्यावर फोटो तर झालाच पाहिजे की. आणि आपल्याला तसं डावलून पुढे जायला जमतच नाही. आणि तुम्ही लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुमच्या गणपती मंडळाचं काय नाव आहे हे कमेंट करून सांगायला इसरायचं नाही.